मंडळी नमस्कार, Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर ह्यो ब्लॉग, ह्यो रेसिपी ब्लॉग होणार असा, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. कसली रेसिपी आता मी तुमका सांगते. मी काय मोठं कुक वगैरे नाही, पण कसा माहितीये, घरात कोण नसल्यानंतरच ह्या काहीतरी करूचा असता. कसा नाही तर आई वगैरे असली तर तुमका किचन मध्ये घुसाक अलाउड नसता. कारण कसा सगळ्या आई असे म्हणतात की काय मेले रोबाट घालतात ह्याव ताव. पण बघूया आता कोण नाही तर काहीतरी चटपटीत खायसारखं वाटला, पण करूया काहीतरी.
मंडळी, पहिला आधी फ्रीजात काय आता बघूया. हे बघा, 2-3 टमाटे वगैरे घेतले.
तर मंडळींनो, अंडी घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय करत आहे. तर अंडा राईस करूचा, तो आपल्या सूर्य भाताचो. तर चला.
मंडळी बघू शकता मी 4 अंडी घेतलंय. 4 अंडी म्हणजे जरा वाईट भात असल्या, जास्त अंडी असले तर बरं लागतं. आणि 2 टमाटे आणि कांदो जरा जास्त टाकतोय, त्यामुळे अजून जरा बरा लागेल. आणि कोथिंबीर थोडी घेतलेली आहे. तर ह्या सगळं आता कट करून घेतोय आणि त्याच्यानंतर तुमका दाखवतोय तयार करताना कसा काय असा. कारण एकटो असल्यामुळे व्हिडिओ मोबाईल आणि माका पूर्ण रेसिपी एकट्याक करूचं लागतं. तर चला, करूया.
शकता ह्यो भात आपल्याकडे.
तर मंडळीने ह्यो कुकरातलं भात ना हातान व्हायचं असो ह्याच्यात काढून घेऊया असं. मंडळीन बघू शकता, ह्यो आम्ही बारीक चिरलेलो कांदो घेतलाय, चिरून घेतलाय. 2-3 कांदे चिरले आणि 2 टोमॅटो चिरले बारीक आणि कोथिंबीर असा. आणि हय आपलो हिरवो मसालो, हळद थोडीशी, मीठ आणि ह्यो भाजको मसालो आणि ह्यो एव्हरेस्टचो चिकन मसालो होतो तो पण घालतोय. आणि हय भात कुस्करून ठेवलंय, कारण कशा जरा चरचरीत भात असल्यामुळे तो व्यवस्थित त्या अंड्या एका लागावं. तो चला बनवून घेऊया.
मंडळी सगळी रेसिपी आपली कांदो चिरून वगैरे सगळा कट करून सगळा झालेला. आता फक्त बनवचा. तर बनवताना जरा कठीण आहे, एका हातान मोबाईल धरून सगळा घालू. तर चला प्रयत्न करूया, तर बघूया कसं जाता. आणि जर कोण नवीन असतात चॅनलवर तर Konkancha Manish YouTube चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन आता व्हिडिओ येणार असं. तर
आता तेल टाकूया, कढई तापली, तेल टाकलंय. चला आता कांदो पहिलं टाकून घेतोय. गॅस वाईट पहिलो आहेत मोठं करूया आणि कांदो वाईट भाजून झाल्यानंतर नंतर वाईट टोमॅटो टाकते. एकदम भाजायचे नाही. चला मंडळी, आता टोमॅटोची बारी येते, तर टोमॅटो टाकून घेऊया.
बारीक चिरलेलो. तर आता ढवळूया, कारण जास्त काय भाजायची गरज नाही, पण माझ्या जरा भाजावं, कच्चं होतं तर काय मजा नाही म्हणा.
तुमका एक स्पेशल टिप सांगतोय, जर गॅस वाचवायचो असलो तर वायत मीठ टाकायचं त्याच्यात. मिठान कसा पटकन भाजता असा माका एक मित्र सांगा होतो कुक, तो तसा आयडिया करता, त्यामुळे आता त्याची आयडिया आपण वापरूया. तर आता मंडईनो बऱ्यापैकी आता ह्या भाजलेला असा, तर त्याच्यावर आता आपण हे जे मसाले असतात ना ते टाकून घेऊया एक एक करून. टाकलेली असा, एकटो असल्यामुळे गोंधळच झालो. हळद टाकली आणि आता आपण टाकूया ह्यो मसालो, मसाला टाकलो.
दोन प्रकारचे मसाले म्हणजे काळी पूड, भाजको मसालो, हिरवो मसालो, हे जे काढून ठेवलेले मसाले आहेत ते घालून घेऊया त्याच्यात.
या सगळा ढवळून घेतोय. ढवळून घेतलेला, जरा तेल टाकूया त्याच्यात. तेल टाकलंय मंडई, बघू शकताय. जरा तेल टाकूया, तेल भरपूर पडलेला दिसता, आवाज गाळी घालतली. बघू शकताय अशा प्रकारे ह्या. हे बघा, मी अंडी फोडूक तशी आपल्या प्रॅक्टिस ना, असं झालं तर बाहेर पडलं तर फुकट जातले, कारण 8 रुपये एक अंडा, अंडी महाग झाली. तर ही 3 अंडी मी फोडून ठेवलं ह्या ह्याच्यात. तर आता आता ह्याच्यात आता ओतूच आपण. हे बघा अशी जाऊन दे एकदाचा भाजान देवायच जरा. आता वतया, ओतून घेतलोय. आता मग आता खरो गेम हा, ह्या सगळा आता ढवळू आहे, सगळा व्यवस्थित ढवळू आहे. आता वाय शिजाक देऊ आहे. वायट जरा बघा गॅस मंद ठेवलेलं आहे, आता वायट जरा वाढव, बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे झालेला असा. आणि
आता मंडळी भात टाकूची बारी इली असा, तर भात टाकून घेऊया, काढलेलो असा तो.
अशा प्रकारे
ह्यो भात जरा बासमती असलो तर एकदम अप्रतिम झाला असतं, पण तुम्ही घराकडे असाय आणि तुमका काहीतरी वेगळा करूचा असा तर ह्या तुम्ही ट्राय करू शकताय.
जरा हलवू नको, ढवळून घेतोय, हलते लागला. आणि ह्यो आता भात आता सगळं ह्याच्यात टाकूया.
आता हे सगळं आता ढवळून घेतोय मंडळी बऱ्यापैकी. भात तुम्ही बघू शकता कसं झालो आता, एका तेच तसलोच भात होयो.
पूर्ण मिक्स होईपर्यंत, जो अंडा वगैरे पूर्ण भाताक लागेपर्यंत आपणाक मिक्स करूचा. तर मिक्स करून घेऊया पहिला.
नवीन बघू शकता आता आपलो भात असो रेडी झालेलो. ह्यो जर बासमती वगैरे राईस असताना तर मस्त झाला असता, पण आपला कसा जा असा तांदूळ त्याच्यातच करूची जी मजा असता, काहीतरी चटपटीत वेगळा आपण स्वतः करताना जरा त्या परफेक्ट जाणार नाही, पण ह्या आता झाला. तर याच्यावर आता जरा कोथिंबीर असं जरा टाकून घेऊया. मंडळीनो आपलो भात आता रेडी झालेलो असा फायनली. तर आपण उघडून बघूया. वा वा, मस्त वास येता, भूक लागली मरणाची आता. तर आपलो आता भात रेडी झालेलो अंडा भात. तर कशी वाटली माझी अंडा भात करूची पद्धत? फक्त तुमका माहिती आहे राईस आपलो जर बासमती असलो तर अप्रतिम जाणार असता, पण जा असा त्याच्यातच आपण करू व्हाया. आपले तांदूळ असतात रेशनचे तांदूळ, तर त्याच्यातूनच केलेला मस्त झालेला. तुम्ही असं करू शकताय भात, आई वगैरे करीत नसली तर काहीतरी चटपटी वेगळा खावायचा असला तर, आणि मस्त लागता ह्यो भात. तुमका दाखवतंय पूर्ण. तर व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा Manish यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. अजून एक थोडाफार काहीतरी बनवचा.
आपला अंडा राईस बनवून झालेलो असा. तर आता काहीतरी बरोबर आमटी थोडीफार एक अंडा रावला त्याचा काहीतरी करूया म्हटला, एक आयडिया सुटली. तर म्हटलं कांदो बिंदो घालून काहीतरी करूया, काय सुक्या भात खाऊन मजा नाही, पण आता अजून थोडा वाईट ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट आ गया है गाईस. सो चलो.
तर मंडळींनो ह्या मी दुसरा भांडा ठेवलं तापत, तर त्याच्यामध्ये बघा ह्या एक अंडा असा कांदो बिंदो टाकून एक असा थोडाफार असे एक चटणी कशी म्हणजे सूप टाईप असं करतले, म्हणजे बरोबर खाऊ अजून एक बरा वाटत त्याच्यासाठी. तर जा असा त्याच्यातच काहीतरी डिफरंट करूक बघायचा तर, आणि असा त्याच्यात खुश राहिला तर देव अजून देतो.
तर जरासा आता तेल टाकून घेऊया या भांड्याक.
सेम मंडळी मगासारखीच प्रोसेस. आता आपण ह्याच्यात कांदो बिंदो टाकूचा बारीक चिरलेलो, या दोन्ही टाकून घेतोय एकदम. आपण एक मगासारख्याच मंडळी जराशी हळद टाकतोय आणि मसालो जरासा आणि भाजको मसालो जरा, आणि आता ढवळून घेऊया. एक चमचो स्वादनुसार नमक झाला, तर ह्या पण ढवळून घेऊया. तर मंडळीनो मी पण अंडा परत एकदा फोडून घेतलेला आहे. आता ह्या आता अंडा आपण घालून घेऊया, ह्याच्यात घालून घेतलाय. तर आता या परत मिक्स करून घेऊया असा.
मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यात आपण पाणी घालूया, पाणी.
मंडळीनो, ह्या जो मी आता सूप कसा करतोय ह्या तुम्ही तुमच्या रिस्कवर करा. मी असा एक अंडा रोलाला म्हणा काहीतरी एक्सपेरिमेंट काहीतरी वेगळा करूचा प्रयत्न करू होतोय. तर चवीक चांगला, पण ता दिसाक एवढा खास होऊक नाही. तुमका दाखयते सूप टाईप झाला तर अंडा असा भुर्जी टाईप झाली अशी, म्हणजे ग्रेव्ही भुर्जी कशी बघू शकता तुम्ही.
म्हणजे आपलं गावठी अंडा राईस तयार झालेलो. आता त्याची खावची वेळ इलेली असा, पोटात खूप कावळ्या ओरडाक लागले तर काढून घेते ताटात आणि खाऊक सुरुवात करतोय. मंडळीनो, अशा प्रकारे झालेला ह्यो अंडा भात. आणि ही मी वाय जरा अंड्याची एक सूप कसा म्हणजे कढी कशी तोंडावर खाऊ केलेला असा आहे. तर आता जोक सुरुवात करते मी. वाटाक ना होता इतकी चांगली टेस्ट असा, पण मस्त आलो. फक्त भात जरा वेगळा असलं असतं अजून मजा येली असती. बघू शकता. तर नक्की सबस्क्राईब करा मंडळीनो, एकट्यात खूप मेहनत लागलेली आहे व्हिडिओ बनव. तर मी जेवतोय, तुम्ही पण जेव घ्या.
गावठी अंडा भात कसो करतात तर तुम्ही बघलाय सुराय भाताचो. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर रेसिपी माझ्या प्रकारे माका जमता तशी मी केलंय, सोपी वाटत तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मस्त लागता भात आणि मस्त चव लागली तुमका सांगतोय मी. आणि जा काय सूप केलंय ता काय एवढा खास नाही, पण ता अंडा भात मस्त झालेलो होतो. तर तुमका ह्यो जर व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा मनीषवर तुम्ही नवीन असाल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच कोकणातल्या नवनवीन गोष्टीमध्ये आणि नवनवीन व्हिडिओमध्ये.